हे अखंड पोळपाट आहे, बाबळीच्या लाकडात तयार होतो. एकच लाकडात पाय कोरले त्याचे, अखंड वन पीस म्हणतात त्याला.
स्टार्टिंग रेंज जी आहे पोलपटाची ती सत्तर रुपये आहे.
हे पण तीन साईज असतात, दहा इंच, अकरा इंच, बारा इंच. हा सर्वात मोठा पोळपाट आहे, बारा इंच.
हं. ओके, सगळ्यात मोठा हा पोलपट आहे. अखंडच म्हणायचं का याला पण?
अखंड अखंडच हो, अखंड.
येस. आणि याची प्राइस?
हा तीनशे पन्नासला बसतो.
ओ, फक्त पंचवीस रुपयाला तुम्हाला लाटणं मिळणार आहे. बाहेर हे दोनशे रुपयाला तुम्हाला बसणार आहे. पण इथे अर्थात मगाशी म्हणाले तसंच की यांचं स्वतः हे बनवत असल्यामुळे तुम्हाला फार स्वस्तात मिळणार आहे. बरेच इथे जे वस्तू आहेत ते डबल प्राईसमध्ये बाहेर विकले जातात, पण इथे तुम्हाला फार स्वस्तात म्हणजे एकदम होलसेल रेटमध्ये म्हटलं तरी चालेल. बरं, इथे ना खेळण्याचे जे लाटणं पोलपट असतात ना तर तेही अवेलेबल आहे. आणि याची काय प्राइस काका?
याची किंमत आहे पंचवीस रुपये.
Hello everyone, welcome back to Lokmat Sakhi. So आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला पोलपट, लाटणं, रवी, विळी अशा विविध लाकडाच्या वस्तू स्वस्तात मस्त कुठे मिळणार तर ते दाखवणार आहे. यासाठी नेमकं तुम्हाला कुठे यायचं आहे तर पुण्यातील शुक्रवार पेठेत यायचं आहे, सुभाषच्या दर्ग्याच्या इथे. इथे आला तर त्याच्या बाजूलाच हे शॉप आहे आणि पण ज्या शॉपमध्ये जातोय तर त्या शॉपचं नाव काय आहे तर Baban Baloba Hole. बरं, हे होलसेल शॉप आहे पण तुम्हाला एक वस्तूसुद्धा मिळणार आहे आणि तेही होलसेल दरात. चला आपण पाहूयात. नमस्कार काका, Lokmat Sakhiमध्ये तुमचं खूप खूप स्वागत करते.
नमस्कार नमस्कार, धन्यवाद.
सो आपल्या इथे लाकडाचे पोलपट, लाटणं असं बऱ्याच गोष्टी आहेत, तर ते मला काय प्राइस आहे, काय रेंज आहे ते आपण सगळं पाहणार आहोत. चला, इथे पुढे आहे सगळं, आपण आज जाऊन पाहूया.
ठीक आहे, या. आमच्याकडे पोळपाट आहे, कमीत कमी सत्तर रुपयापासून चालू आहे.
ओके, स्टार्टिंग रेंज जी आहे पोलपटाची ती सत्तर रुपये आहे. कोणतं नेमकं मटेरियल आहे लाकडाचं?
हे आंब्याच्या झाडाचं लाकूड असतं.
ओके, साईज काय आहे साधारण ही?
हे दहा इंच असते, दहा इंचापासून तर बारा इंच असते, दहा इंच, अकरा इंच, बारा इंच असे तीन साईज असतात.
प्राइस सेम असते का इंचानुसार?
नाही, वीस वीस रुपयाप्रमाणे जास्त असतात.
ओके, सो जशी साईज चेंज होते तसे दहा वीस रुपये जे आहे तर ते जास्त तुम्हाला पे करावे लागणार आहेत.
आणि हे अखंड पोळपाट आहे, बाबळीच्या लाकडात तयार होतो. एकच लाकडात पाय कोरले त्याचे, अखंड वन पीस म्हणतात त्याला.
ओ, सी जवळून तुम्हाला समजेल नेमकं काका काय म्हणतायत ते. आणि याची काय प्राइस आहे?
ह्याची प्राईज आहे अडीचशे रुपये.
अडीचशे रुपये. अच्छा, हेवी आहे मुळात.
हो, एकच लाकडात त्याचे पाय कोरलेले असतात त्याचे.
ओके, कोणत्या लाकडाचं हे? आणि
हे बाबळीचं लाकूड वापरलेलं असतं.
ओके, यामध्ये पण साईजेस आहेत का?
ह्यात हां, हे पण तीन साईज असतात, दहा इंच, अकरा इंच, बारा इंच. हा सर्वात मोठा पोळपाट आहे, बारा इंच.
हम्म. ओके, सगळ्यात मोठा हा पोलपट आहे. अखंडच म्हणायचं का याला पण?
अखंड अखंडच हो, अखंड.
येस. आणि याची प्राइस?
हा तीनशे पन्नासला बसतो.
सो खूप व्हरायटीज आहेत पोलपटमध्ये इथे. आपण पुढे पुढे अजून पाहूयात.
त्यानंतर इथे विळीसुद्धा आहे.
वेळी
सी काय आणि याची?
हे कमीत कमी साठ रुपयाला बसते.
ओ, फक्त साठ रुपये. बरं, तुम्ही स्वतः मॅन्युफॅक्चरिंग करता ना याचं?
हो,
येस, सी ओके. त्यानंतर पुढे आपण पाहूयात. हा एक वेगळा दिसतोय मला पॅटर्न,
हे पूर्ण लाकडात तयार केलेली.
पूर्ण लाकडाचा आहे. काय आणि प्राइस याची?
ही तीनशे रुपयाला बसते.
तीनशे रुपयाला बसणार आहे. हेवी आहे, क्वालिटी चांगली आहे आणि अर्थात त्यांचं स्वतःच हे सगळं बनवत असल्यामुळे तुम्हाला ते फार स्वस्तात मिळणार आहे बाहेरच्यापेक्षा. त्यानंतर इथे रवीसुद्धा आहे.
रवी
हे बघा, काय रेंज आणि स्टार्टिंग?
ही ही पन्नास रुपयाला बसते.
ओके, पन्नास रुपयाला तुम्हाला रवी मिळणार आहे. स्टार्टिंग रेंज पन्नास रुपये आहे आणि जास्त महाग पण आहे, शंभरला पण मिळणार आहे.
पन्नास रुपये. दुसरं शंभर रुपयाला असते. हो,
ते आपण पाहूयात नंतर पुढे त्याची व्हरायटी. त्यानंतर हे बघा लाटणं इथे काय स्टार्टिंग रेंज बरं लाटण्याची?
पंचवीस रुपये.
ओ, फक्त पंचवीस रुपयाला तुम्हाला लाटणं मिळणार आहे. लाकडाचं आहे आणि हे.
हे ते जाड क्वालिटी, हां थोडं जाड येईल, ते पन्नास रुपयाला येईल.
त्यानंतर यातही व्हरायटीज आहेत. अच्छा, जाड क्वालिटीचं आहे हे पन्नास रुपयाला आणि थोडं हेवी आहे. हे जर तुम्ही बाहेर घ्यायला जाल तर कितीला मिळेल?
डबल किंमत शंभर रुपये.
शंभर रुपयाला डायरेक्ट बाहेर तुम्हाला मिळणार आहे.
हे सिसमचा लाकूड म्हणतो त्याला.
सिसम आणि प्राइस
ह्याची किंमत आहे पंच्याहत्तर रुपये.
पंच्याहत्तर. सिसमचं लाकूड.
बाहेर घ्यायला गेलं तर तुम्हाला दोनशे रुपयाला बसणार.
ओके, बाहेर हे दोनशे रुपयाला तुम्हाला बसणार आहे, पण इथे अर्थात मगाशी म्हणाले तसंच की यांचं स्वतः हे बनवत असल्यामुळे तुम्हाला फार स्वस्तात मिळणार आहे.
स्मॅशर
येस, मॅशर पण आहे इथे. वा, काय आणि याची प्राइस?
हे मोठं, हे चाळीस रुपयाला बसतो.
अच्छा, चाळीसला. आणि
हां, ह्यात थोडा लहान साईज घेतला पंचवीस रुपयाला बसतो.
अच्छा, दोन साईजेस आहेत, एक लहान पंचवीस आणि मोठं जे आहे तर ते पन्नास रुपयाला. पापड आपण करतो ना तर त्याचं सुद्धा इथे लाटणं आहे. याची प्राइस
पंचवीस रुपयाला बसतं ते.
सी फक्त पंचवीस रुपये. लाकडाचं आहे प्रॉपर. वेगवेगळे शेप्स तुम्हाला दिसतील इथे बघा. आणि याची प्राइस पन्नास रुपये.
पन्नास रुपये.
सगळ्यात हाय क्वालिटी कोणती आहे यामध्ये लाटण्यामध्ये?
तीच
हीच. ओके, सगळ्यात हाय क्वालिटी पन्नासशे. हे कितीला बाहेर मिळत असावं?
शंभर रुपये, डबल किंमत,
शंभर रुपये. म्हणजे बरेच इथे जे वस्तू आहेत ते डबल प्राइसमध्ये बाहेर विकले जातात, पण इथे तुम्हाला फार स्वस्तात, म्हणजे एकदम होलसेल रेटमध्ये म्हटलं तरी चालेल.
डबल डबल. हां चल.
सी, इथे तुम्ही जवळून पाहाल तर हे बघा, असे ऑलरेडी इथे लाटणं ठेवलेले आहेत. इथे मॅशर आहेत, खूप गोण्या भरून असे आहेत. बरं, हे आपलं बाहेर वगैरे पण जातं ना?
हो,
सो इथून बाहेर रिटेलवाले घेऊन जातात आणि अर्थात महाग तो आपल्याला मिळतं बाहेर. पण इथे तुम्हाला एक सिंगल पीस पण मिळणार आहे आणि तेही स्वस्तात. आणि हे काय आहे?
हे प्लास्टिकचं आहे.
प्लास्टिकचं पण आहे का?
हो, हे आठ रुपयाला बसतं.
कितीला आणि? ओके, प्लास्टिकचं तुम्हाला आठ रुपयाला मिळणार आहे लाटणं. सी, हे अर्थात पापड आपण जेव्हा लाटतो तर त्यावेळेस यूज होतं. बरं, आत्तापर्यंत आपण मोस्टली आपण जे घरात लाटणं यूज करतो साधारण मीडियम साईजमध्ये तर ते ते लाटणं पाहिले, पण इथे पुढे तुम्ही पाहाल तर थोड्या मोठ्या साईजमध्ये असे लाटणं आहेत. सी, हे मोस्टली हॉटेलमध्ये वगैरे वापरलं जातं. जाड साईज आहे, मोठी आहे म्हणजे हेवी आहे. आणि याची कशी प्राईस?
पन्नास रुपये.
पन्नास रुपये. कमाल आहे. म्हणजे तुम्ही हलकं घ्या किंवा जाडमध्ये म जास्त साईजमध्ये घ्या, पण तुम्हाला प्राईस जी आहे तर ती स्वस्तातच मिळणार आहे आणि हे बेस्ट आहे.
हं.
आणि यामध्ये तुम्हाला मी शेप दाखवते. सी शेप थोडा वेगवेगळा तुम्हाला मिळेल आणि तेही फक्त पन्नास रुपये. काका, हे बाहेर कितीला असेल?
शंभर रुपये.
हे शंभरला असेल बाहेर. बरं, इथे ना खेळण्याचे जे लाटणं पोलपट असतात ना, तर तेही अवेलेबल आहे. आणि याची काय प्राइस काका?
याची किंमत आहे पंचवीस रुपये.
फक्त?
पंचवीस रुपये.
हो. आणि कशाचं, लाकडाचंच आहे का?
हो, प्लायवूडमध्ये बनवलं.
प्लाउडमध्ये. भारी आहे. म्हणजे फक्त पंचवीस रुपयाला तुम्ही तुमच्या मुलीला किंवा मुलाला, म्हणजे मोस्टली मुलाला नाही तर मुलीलाच असं गिफ्ट किंवा अ, खेळायला घेतलं जातं, तर हे बेस्ट आहे. फक्त पंचवीस रुपये. हे बाहेर पन्नास साठ रुपयाला तुम्हाला सहज मिळणार डबल किंमतमध्ये.
पन्नास, डबल किंमत असते.
बरं काका, ऑनलाईन खरेदी करू शकतो का कोणी?
नाही, इथं येऊन घ्यावं लागणार, म्हणजे ते बघून घ्यावं लागते वस्तू सगळी.
अच्छा. ओके. सो ऑनलाईन तुम्हाला मिळणार नाहीये.
असं आहे ते. हां,
तुम्हाला जर असं स्वस्तात मस्त खरेदी करायची आहे तर या शॉपला येस व्हिजिट करून तुम्हाला खरेदी करावं लागणार आहे.
ते प्रत्यक्ष पाहूनच घ्यायचं.
बरं, या शॉपला साधारण किती वर्ष झाले आपल्या?
आमच्या दुकानात आलं जवळजवळ पंच्याहत्तर वर्ष पूर्ण झालेली आहे.
पंच्याहत्तर वर्ष. येस. आणि बाहेरच्या पेक्षा आणि आपल्यामध्ये किमतीचा फरक, तुमचा माल कुठे कुठे जातो तर ते सांगा ना.
फरक आहे. आमचा माल जातो संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जातो होलसेलमध्ये.
हं.
बाहेर जर घ्यायला घेतलं तर तुम्हाला डबल किमतीत घ्यावं लागेल वस्तू सगळं.
अच्छा.
आमच्या सगळं होलसेलमध्ये मिळणार तुम्हाला.
तेही सिंगल पीस सुद्धा.
सिंगल देतो आम्ही.
अच्छा. सो हे बेस्ट आहे, कारण की बऱ्याच शॉपमध्ये होलसेलमध्ये तुम्ही जर खरेदी करायला जाल तर सिंगल वस्तू दिली जात नाही आणि दिली तरी एवढ्या स्वस्तात दिली जात नाही, पण इथे आपल्याला फार कमीच रेंजमध्ये मिळणार आहे. हे जर तुम्ही बाहेर खरेदी करायला जाल तर पैसे जे आहेत तर ते फार दुप्पट वगैरे असं मिळणार आहे, पण इथे खूप स्वस्तात मिळणार आहे.
बरोबर.
बरं, मला सांगा शॉपचं टायमिंग काय आहे?
आमचा सकाळी नऊ ते संध्याकाळी नऊपर्यंत टायमिंग असतो.
अच्छा. आणि रोज सुरू असतं की सोमवारी वगैरे बंद असतं?
रोज रोज. रविवारी बंद असतो.
रविवारी बंद असतं.
हं.
ओके. रविवार सोडून तुम्हाला शॉपमध्ये हे यावं लागणार आहे.
यावं लागणार.
Thank you so much एवढी छान माहिती दिली त्याबद्दल.
धन्यवाद.
सो तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा आणि पाहत रहा Lokmat Sakhi.